मैत्रिणींनो, इथे आपण आज बनवत आहोत चकली भाजणी न करता. तर इथे मी घेतला आहे दोन वाटी डाळवं. हे डीमार्टचं डाळवं घेतलं आहे मी, कारण ते साफ असतं, स्वच्छ असतं म्हणून. तुम्ही कुठलंही डाळवं घ्याल तर नीट तुम्ही नीट करून घ्या, खडे वगैरे काढून घ्या त्यातले. मग मी घेतले इथे एक वाटी पोहे घेतले आहे, ते पण साफ स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. नंतर हे आपण भाजून घेऊया मध्यम आचेवर. असे करपवायचे नाही आहेत अजिबात, नाही तर ते टेस्ट त्याची वेगळी लागेल. मीडियम असे आपण भाजून घेऊया. फक्त गरम झाले पाहिजे, चांगले कडकडीत गरम झाले पाहिजे आणि क्रंची झाले पाहिजे, मॉइस्ट नसले पाहिजे आणि असा खूबट असा वास नसला पाहिजे. चांगले भाजून घ्या, परतून घ्या, कडक असे झाले पाहिजे, पण करपवू नका. चांगले भाजून असे क्रंची करून घ्या त्याला. हे बघा, असे क्रंची झाले पाहिजे, थोडेसे कडक झाले पाहिजे, टणक झाले पाहिजे, नरम राहता कामा नये. हे बघा, असे तुटले पाहिजे कडक असे. आता हे झालंय आपलं, गॅस बंद करते मी आणि हे थोडा वेळ थंड करून थंड करूनच वाटायचं आहे त्याला. थंड करूया. हे आता थंड झाले आहे. आता ह्याला आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. चांगले वाटले जातात बारीक असे. आता हे वाटून घेतले मी. आता ह्याला आपण चाळूया. हे बघा कशी पेस्ट त्याची कोर्स अशी पावडर झालेली आहे, तरी पण आपण चाळून घेऊया. मी टोप घेतला आहे कारण एक किलोचं पीठ आहे अंदाजे, एक किलोच्या वर जाईल, त्यामुळे मी टोप घेतला. नंतर आपण परातीत त्याला शिफ्ट करूया. हे बघा, असं जाडसर काही असेल तर ते टाकून द्या, ते घेऊ नका वाटलं नसेल तर. अशाप्रमाणे मी सगळं ते डाळवं आणि पोह्याचं मिश्रण वाटून त्याची पावडर करून घेतली. आता हे अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेट आहे माझ्याकडे डीमार्टचे तांदळाचे रेडीमेड. मी दरवर्षी हेच वापरते. अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेट आहे तांदळाचे, तर तांदळाच्या पिठाचे. तर हे वाटीच्या प्रमाणाने बरोबर सहा कप होतात. हे दरवर्षीचं सेम प्रमाण आहे माझं वाटीचं. बरोबर सहा वाट्या होतात हे, म्हणजेच डीमार्टचे अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेट, म्हणजेच एक किलोचं पूर्णपणे पॅकेट तांदळाचं पीठ.
व्यवस्थित सगळं. आता ह्या दोन चम्मच, हे मी अंदाजे मला सवय आहे, तर ह्या दोन चम्मच ओवा भरून टाकायचा आहे, त्यामुळे सुगंध आणि टेस्ट छान येते. हे दोन चम्मच तीळ आहे, अनपॉलिश्ड घेतलेत मी तीळ. हे दोन चम्मच जिरं आहे, थोडंसं भरूनच टाकायचं आहे तर सुगंध आणि टेस्ट छान येतो. त्याच्यानंतर ही डीमार्टचीच माझ्याकडे जिरे धने जिरे पावडर आहे, ती टाकली मी दोन चम्मच. त्यानंतर ही काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, पण ती एकच चम्मच टाका, कारण जास्त कलर आला की काळ्या पडतात चकल्या. पण हळद मात्र जरा जास्त टाका, जास्त म्हणजे एक चम्मच आणि क्वचित थोडी जास्त, एक चम्मचच्या वर, कारण कसं पिवळा कलर आला की गवळ्या गवळ्या छान निघतात, काळ्या पडत नाही. नंतर हे आपला तिखट मसाला मी इथे तीन चम्मच टाकत आहे. तुम्हाला जर जास्त तिखट लागत असेल तर एक चम्मच फक्त तुम्ही वाढू शकता, फक्त एक चम्मच. नंतर हे मीठ आहे, अंदाजे घाला. मी इथे तीन चम्मच मीठ घेतलं आहे, तीन साडेतीन चम्मच मीठ घेतलं आहे. आता हे सगळं हे मेन ह्याचं आहे की हे सगळं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित. चकलीमध्ये हेच आहे की मसाले आणि सगळे आपण जे जिन्नस टाकले आहे, ओवा आहे, आपले तीळ आहे, आपले जिरं आहे आणि हे सगळे मसाले मिक्स झाले पाहिजे. त्यामुळे मी आता हे हातानेच करायला घेते, कारण कसं चकलीचं पीठ घट्ट होतं, त्या सैलसर पीठ नसल्यामुळे आपण नंतर त्याला एकजीव नाही करू शकत. त्याच्यामुळे कसं आहे, हे आधीच पीठ आधी कोरडं असते वेळेस पीठ एकत्र करून घेऊया, म्हणजे कसे मसाले आणि सगळे मिक्स होतील. आता हे त्याच वाटीच्या प्रमाणाने मी एक चम्मच एक वाटी कडकडीत असं तेल टाकलेलं आहे, मोहन टाकलेलं आहे. आता हे चम्मचने आपण व्यवस्थित मिक्स करूया. थोडंसं गार झालं की आपण हाताने सर्व पिठाला तेल लागेल, मसाले लागतील, अशा पद्धतीने आपण ते सर्व मिक्स करूया. हे अंदाजे एक किलो तांदळाचं पीठ आणि त्याच्यावर आपलं हे प्रमाण झालेलं आहे, म्हणजे एक किलोच्या वरच्या चकल्या आपल्या होणार आहे. आता हे इथे गरम पाणी घेतलं आहे मी, हा एक टोप पूर्ण जाईल गरम पाण्याचा माझा. तरी पण तुम्ही मळताना तांदळाचं पीठ आहे त्यामुळे ते पाणी जास्त मागत जाईल, पण तुम्ही जास्त पाणी टाकू नका. आपल्याला पीठ हे स्टार्टिंगला कडकच हवं आहे. एक वेळ कडक पीठ झालेलं चालेल, पण नरम पीठ चालणार नाही चकलीला. नरम पीठ झालं की त्याच्या का कडा येणार नाही, त्याला काटे येणार नाहीत आणि चकल्या एकदम नरम होणार.
त्याच्यामुळे स्टार्टिंगला पीठ आपल्याला कडकच हवं आहे. आता हे उरलेलं पाणी मी टाकते. हळूहळू हळू हळूहळू हळू हे त्याचं आपण मिक्स करत जाऊया आणि उंडे बनवून ठेवत जाऊया. हे बघा, हे असे उंडे करून करून ठेवूया. पण मैत्रिणींनो, एक काळजी मात्र घ्या की पिठात सगळे मसाले, तेल आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, तरच ह्या पद्धतीने उंडे करून करून आपल्याला नंतर एकत्र करता येतील. कारण पीठ फारच घट्ट असतं हे, नाहीतर मग मीठ मसाला सगळीकडे लागलं नाही तर चकली एका पॅचमध्ये आपल्याला चांगली चविष्ट लागेल, एका पॅचमध्ये आपल्याला मीठ मसाला लागणार नाही. हे बघा, स्टार्टिंगला तुम्ही पीठ घट्टच ठेवा. हे बघा, असं झालं आहे मळून. हे सगळ्याचे मी दोन उंडे केले. आता हा एकच उंडा आपण करूया, आता मिक्स करूया, प्रयत्न करूया एक करायचा. कडक राहिला तरी चालेल पण नरम होता कामा नये. हे बघा, आता असं झालं. ह्याला अजून थोडंसं तेलाच्या साहाय्याने आपण मळूया. पीठ मळताना गरम पाणी जर तुम्हाला कमी पडलं असेल तर तुम्ही थंड पाण्याने मळू शकता किंवा पुन्हा कोमट पाणी करून त्याने तुम्ही पीठ मळू शकता, पुन्हा जर पाणी कमी पडलं तर. हे बघा, आता इथे आपला उंडा रेडी आहे. बघा कसा आहे उंडा. आपलं भाकरीचं पीठ कसं असतं त्याच्यापेक्षा थोडंसं जरा घट्ट पीठ ठेवा, कडक पीठ ठेवा. आता साच्याला आपण हे लावून घेऊया, तेल लावून घेऊया ग्रीजिंगसाठी. आता तो आपला जो मेन उंडा आहे तो एका साईडला ठेवून त्यातनंच थोडं थोडं हे पीठ घेऊन आपण तेल, कोमट पाणी आणि तेल ह्याच्या साहाय्याने थोडंसं ते नरम नरम करत, नरम म्हणजे आपलं भाकरीचं पीठ कसं असतं त्याच्या भाकरीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट पीठ घ्यायचं. हे बघा, तुम्हाला मी मळते तर तुम्हाला जाणवत असेल कसं आहे. आपलं भाकरीचं पीठ कसं असतं ना, भाकरीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, कडक ठेवायचं आहे थोडंसं, एकदम पण पातळ करायचं नाही. आणि जर चकल्या करताना जर तुमची चकली तुटत असेल तर पुन्हा कोमट पाणी घ्यायचे आणि कढईत, ज्या कढईत आपण चकल्या तळतोय किंवा तळत कढईत तेल गरम केलं आहे ते गरम तेल आणि कोमट पाणी ह्याने मिक्स करून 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 पीठ चांगलं मळायचं आहे. हे बघा, असं पीठ झालं पाहिजे सॉफ्ट, सॉफ्ट सॉफ्ट नाही म्हणता येईल, असं पीठ असलं पाहिजे कडक भाकरीसारखं.
हे बघा, ज्या पद्धतीने मी चकल्या करते तर तुम्हाला पिठाची कन्सिस्टन्सी कळत असेल. थोडंसं घट्टच पीठ ठेवायचं, पण नरम अजिबात नाही. हे बघा, अशा पद्धतीने मीडियम आकाराच्या काटे किती सुंदर आले बघा. कलर असाच असला पाहिजे, अजिबात लाल भडक कलर नसला पाहिजे. लाल भडक कलर असला की त्या तळल्यानंतर एकदम काळ्या काळ्या चकल्या होतात. आपल्याला गवळ्या गवळ्या चकल्या करायच्या आहेत. हे बघा, फ्लेम बघा, फ्लेम मीडियम फ्लेम आहे आणि त्या सेम फ्लेमवर चकल्या तळल्या आहेत. गॅसचं बटन बघा, मीडियम फ्लेम आहे अगदी. जर माझी कढई इथे जाड असल्यामुळे मी हे मीडियम फ्लेमवर ठेवलं आहे. तुमची भांड तुमची कढई कशी आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या गॅसची फ्लेम करा. जर पातळ असेल तुमचे कढईची फ्लेम कढई तर तुम्ही फ्लेम त्याची चेक करा. तर माझी कढई इथे खूप छान आहे, थोडीशी जाड आहे, त्याच्यामुळे माझ्या मिस्टरां माझे मिस्टर तळत आहेत चकल्या. तर माझ्या मिस्टरांनी ती हाय फ्लेमवरच ठेवले. हाय म्हणजे मीडियम. स्टार्ट टू एंड अजिबात फ्लेम चेंज केलेली नाही आहे, मीडियम फ्लेमवरच आहे. बारीक ह्याच्यावर आणि तेल थंड असताना अजिबात चकल्या सोडायच्या नाही. आणि चकल्या तळायच्या आधी एक चकली तुम्ही नक्की तळून बघा, त्यात मीठ मसाला कसा आहे. कारण जेव्हा तुम्ही चकलीचा साच्यात पीठ भरता तेव्हा तुम्ही मीठ मिठाचं पाणी करून, मीठ जर कमी असेल तर मिठाचं पाणी करून त्यात मळून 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 तुम्ही चकलीचा साच्यात टाकू शकता. हे बघा, अशा पद्धतीने अजिबात तुटत नाही, काही नाही. कलर बघा किती सुंदर कलर आहे, कढईतच किती सुंदर कलर दिसतोय. आणि ह्या चकल्या खूप लवकर तळतात हा मैत्रिणींनो. हे बघा, ही अशी फ्लेम आहे कॉन्स्टंट, अजिबात त्यांनी बारीक मोठं केलेलं नाही आहे. पण हे डिपेंड असेल की तुमची कढई कशी आहे. तुमची कढई एकदम पातळ असेल तर प्लीज तुम्ही तुमच्या पद्धतीने गॅसची फ्लेम ठेवा बरं का. हे बघा, त्यांनी कॉन्स्टंट स ह्याच फ्लेमवर सगळ्या चकल्या तळल्या आहेत माझ्या मिस्टरांनी. हे बघा, कलर किती सुंदर आला आहे. आणि ह्या चकल्या एकदम लवकर तळल्या जातात, अजिबात ते तळत बसाव्या लागत नाही बाकीच्या चकल्यांप्रमाणे. हे बघा आता बुडबुडे थोडे कमी होतील आणि खाली जाऊन बसल्या म्हणजे आपली चकली रेडी आहे. पण सर सारख्या एकदा हाय फ्लेमवर तुम्ही टाकलात ना आणि कडक झाल्या त्या, मग तुम्ही थोडं थोडं हलवायचं त्याला, एकाच ठिकाणी सोडून नाही द्यायचं, म्हणजे काळा कलर येईल त्याला. सतत त्याला ढवळत राहायचं. हे बघा ह्या पद्धतीने चांगल्या भाजल्या जातात, कारण ऑलरेडी त्यात आपण गरम मोयन टाकलेलं आहे आणि गरम पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे त्या पटकन अशा भाजल्या जातात. हे बघा लगेच वर येतात आणि तळून झाले की बुडात खाली जातात, एकदम कढईला खाली जातात. पण सतत त्याला हलवत राहा. हे बघा अशा किती छान कलर काढतात, त्या तळण्यात एक्सपर्ट आहेत माझे मिस्टर. हे बघा किती छान कलर आहे, काटे आहेत सगळे मीडियम साईजचे आहेत, सगळे सेम साईजचे. हे बघा सगळे एकच कलरचे त्यांनी काढलेले आहेत तळून. हे बघा पुन्हा असे बघा हे असे तळून होतात, पलित्याच्या साहाय्याने तळायचे आहेत. हे असे करून ठेवलेले आहे. आणि हे बघा तेल आणि पाण्याच्या साहाय्याने ओंडा मळून मळून आपल्याला चकलीच्या साच्यात टाकून चकल्या करून तळायच्या.
अशा पद्धतीने सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत आणि ते एका डब्यात भरून ठेवायच्या. थंड झाल्यावर पंख्याखाली ठेवायचे नाही आहेत, नॉर्मल रूम टेम्परेचरवरच थंड होऊ द्यायच्या आहेत. आणि मग त्या अशा डब्यात घालून ठेवायच्या. खाली टिश्यू पेपर ठेवायचे एक दोन, आणि मग थंड झाल्या की चकल्या डब्यात भरून ठेवायच्या. थंड झाल्या की पुन्हा एखादा टिश्यू पेपर वर लावायचा आणि डब्बा झाकून रात्री ठेवून द्यायचा. हे बघा किती क्रंची खुसखुशीत, एकदम अशा कडक अशा नाहीत. कलर बघा तुम्ही, खूप छान झाले आहेत.